शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे 28 जानेवारी 2025 रोजी दुपारी 3 वाजच्या सुमारास तालुका प्रमुख युवराज पाटील यांच्या नेतृत्वात शिरपूर शहर बस स्थानकात एसटी प्रवासात 15% भाडेवाढ केल्याच्या विरोधात महाराष्ट्र शासन व महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाविरुद्ध निषेधार्थ आंदोलन करून भाडेवाढ रद्द करावी अशी मागणी करण्यात आली. शिरपूर तालुक्यासह राज्यात प्रवासासाठी सर्वसामान्य प्रवाशांची एसटी बसला पहिली पसंती असून दररोज लाखो प्रवासी या बसेसमधून प्रवास करतात. मात्र सर्वच आगारातील एसटी बस भंगारात निघालेल्या असताना राज्य शासनाने एसटी महामंडळाच्या प्रवासी दरवाढीला मंजुरी देऊन एक प्रकारे एसटी महामंडळाचे खाजगीकरण करण्याचा डाव रचला असल्याचा आरोप करीत परिवहन महामंडळाने प्रवाशांसाठी नव्याने बस उपलब्ध करून द्याव्यात, तसेच एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचे अनेक प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्याची आणि प्रवासी दरात केलेली 15% दरवाढ गोरगरीब जनतेसाठी परवडणारी नसल्याने शासनाने दरवाढ मागे घ्यावी असे आशयाचे निवेदन शिरपूर शहर बस स्थानक आगार प्रमुख यांना देण्यात आले. यावेळी उपजिल्हा प्रमुख भरतसिंग राजपूत, उपजिल्हा संघटक राजू टेलर, तालुका प्रमुख युवराज पाटील, जितेंद्र पाटील, मुकेश शेवाळे, पिंटू शिंदे, विकास सेन, देवेंद्र पाटील, शरद पाटील, बबलू शेख, वाजिद मलक, गणेश बिरारी, महेश चौधरी, संदीप धनगर, जावेद शेख, विजय पवार, विजय पारदी आदी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.